वीस मार्चला बार व परमिट रूम बंद राहणार. असोसिएशनचे राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य यांना निवेदन. नाशिक जिल्हा बार हॉटेल्स अँड रेस्टॉरंट असोसिएशन नाशिकच्या वतीने राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य नाशिक अधीक्षक शशिकांत रुक्मिणी विठ्ठलराव गर्जे यांना निवेदन देऊन शासकीय निवासस्थान येथे पत्रकार परिषद संपन्न. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत सरकारच्या वतीने येथील परमिट रूम धारकांवरील टॅक्स म्हणजे एफ एल थ्री मध्ये विक्रीवर दहा टक्के अतिरिक्त व्याज टॅक्स लावला जातो. तो न लावता थेट उत्पादकांकडून वसूल करून म्हणजे फर्स्ट पॉईंट एक अशा प्रकारे योजना केल्यास परवानाधारक व वाईन शॉप या दोन्ही ठिकाणी एकच कर लागू होईल, जेणेकरून सरकारचा महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल. तसेच शहरांमध्ये व ग्रामीण भागांमध्ये हातगाडे, धाबे, हॉटेल्स या ठिकाणांवर अनधिकृतपणे मद्य विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. अशा अनधिकृत मद्य विक्री करणाऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा वचक नसून धातुमात्रपणे कारवाई करून कमी प्रमाणात दंडात्मक कारवाई होत असते. यामुळे शासनाचे वारंवार नियम मोडले जात असल्या कारणाने गैरप्रकाराने मद्य विक्री केले जात आहे. त्याचा परिणाम permit room, bar and restaurant याला मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे. तरी शासनाने सध्याचा कर आकारणी दर हा उत्पादकांसाठी वाढवला तरी त्याचा सारखाच परिणाम परमिट रूम व वाईन शॉप यांच्यावर न वाढवता त्यांच्या शासनाच्या तिजोरीत मोठ्या प्रमाणावर वाढ होईल आणि यामुळे अवैधरित्या मद्यविक्री करणाऱ्यांवर जाब बसून समाजात शांतता निर्माण होईल, असे निवेदनात देण्यात आले. याप्रसंगी संजय आप्पा चव्हाण अध्यक्ष, श्रीधर शेट्टी सरचिटणीस, आर के सुरेश गुप्ता कोषाध्यक्ष, चंद्रकांत सांगळे, शिवाजीराव जाधव, केतन सामंत उपाध्यक्ष आणि हेमंत टकले मार्गदर्शक तथा माजी आमदार अशोक सावंत, शैलेश कुटे, अमृत चांडक, राजीव ढोकळे, सुरेश शेट्टी, अनिल शेट्टी, शिवराम शेट्टी, संजय शिरसाट, शाबाद फलाह, अनिल पाटील, नितीन शिंदे, अजय शिंदे, अजय गुप्ता, रोहित वासवानी, शैलेश शेट्टी, सागर पगारे, देवेंद्र निफाडकर, विलास जगताप, राजेंद्र आहेर, योगराज निगळ, प्रशांत धनाईत, उत्तमराव ढोकळे, निखिल क्षत्रिय यांच्यासह नाशिक जिल्हा बार हॉटेल्स अँड रेस्टॉरंट असोसिएशन नाशिकचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवेदनात काय आपण दिले सादर?
नाही, आम्ही जे सरकारने जो पाच टक्क्याचा दहा टक्के वॅट टर्नओव्हर टॅक्स केलेला आहे, त्या संदर्भात आम्ही शासनाकडं आणि साहेबांकडं, साहेबां थ्रू आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे का तो टॅक्स फर्स्ट पॉईंटवर जे जिथं माल प्रोडक्शन होतं त्याच्यावरच तिथेच जागेवर तो टॅक्स ॲड करावा आणि त्याप्रमाणे तो जर डिस्ट्रीब्यूट झाला तर त्याच्यात जे काही चोरी वगैरे ते बंद होईल आणि टॅक्सची पण चोरी बंद होईल आणि शासनाचं हे महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल. तो काही दोन टक्के जरी वाढवला शासनाने फर्स्ट पॉईंटवर तर सगळीकडं त्याची वसुली होईल. आणि दुसरी गोष्ट, तो टॅक्स महाराष्ट्रातच आहे, इतर राज्यांमध्ये कुठेही तो टॅक्स नाही, फक्त महाराष्ट्रात लागू आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रात जे काही वीस हजार पाचशे जवळजवळ आपले एफ एल थ्रीचे आउटलेट आहे आणि यामधनीच वसूल केला जातो. पण इथं वीस हजार पाचशे ले लेआउटमधनं एफ एल थ्रीमधनं फक्त विक्री ही साधारण वीस टक्के आणि वाईन शॉप जे एफ एल टू इथनं विक्री ही ऐंशी टक्के. मग ही ऐंशी टक्के विक्री कशी होती? तर या जे काही धाबे असतील, वेगवेगळ्या या धाबे असतील, वेगवेगळे इनलिगल बिझनेस आहे, तिथं ती चोरी होऊन तो धंदा वाढतो आणि त्यामुळं एफ एल थ्रीचा धंदा होत नाही हॉटेलचा. आणि तो ह्या व्हॅल्यू टॅक्समुळं, व्हॅटमुळंच धंद्यावर परिणाम झाला आणि सरकारचं त्याच्यामुळं नुकसान होऊ राहिलं. त्याच्या
हा व्हॅटचा ग्राहकांवर काही परिणाम होणार?
शंभर टक्के ग्राहकांवर परिणाम होतो, कारण दहा टक्के ॲडिशनल त्याच्याशी ते पैसे शेवट ग्राहकाकडनं वसूल होता ना, तो वसूल क स कमी प्रमाण आता, कारण ग्राहकच तिथं यायला कांचकूचपणा करतो आहे ना.
आता साहेब, आपण इथं निवेदन दिले, जर इथं निवेदनाचा विचार नाही केला गेला तर पुढची तुमची भूमिका?
नाही, आता शासनाने एक कमिटी नेमेले, बन्सल नायर म्हणून ज्या मॅडम आहे आपल्या सेक्रेटरी, त्यांच्या अध्यक्षतेखाली या बाबतीत, तर त्या कमिटीलाही जाऊन आम्ही भेटणार आहे. आणि महाराष्ट्राचे कमिशनर जे देशमुख साहेब.